नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात आचार्य चाणक्य यांचे भारतीय लग्न संस्कृतीबद्दल काय मत आहे. आचार्य चाणक्य म्हणतात, पती पत्नीमध्ये पाच ते सात वर्षांचे अंतर का पाहिजे? भारतीय कुटुंबामध्ये सुरुवातीच्या काळापासूनच पती पत्नी यांच्या वयामध्ये ठराविक अंतर ठेवण्याची पद्धत होती. आपल्या देशात पती पत्नीपेक्षा वयाने मोठा असतो. जर पती तीस वर्षांचा असेल तर पत्नी त्याच्यापेक्षा कमी वयाची, कमीत कमी वीस वर्ष वयाची असते. परंतु अलीकडील काळात असे निदर्शनात येत आहे की पती आणि पत्नी लग्न जमवताना वयाच्या अंतराला जास्त विचारात घेतले जात नाही. म्हणजे एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष असे वयात अंतर असेल तरीही लग्न जमवले जाते. अलीकडील काळात लग्न संस्कृतीत बदल होताना दिसत आहे. अरेंज मॅरेजबरोबर आता लव्ह मॅरेजसुद्धा जास्त प्रमाणात होऊ लागली आहेत. अशा लग्नांमध्ये तर काही जोडप्यांमध्ये पत्नीचे वय पतीच्या वयापेक्षा जास्त असते किंवा समान असते. नीतिशास्त्राचे विद्वान पंडित आचार्य चाणक्य असे म्हणतात की पती आणि पत्नीच्या वयात लग्नासाठी पाच ते सात वर्षांचे अंतर असायला हवे. चाणक्य यांच्या मते पती पत्नीपेक्षा वयाने पाच ते सात वर्षांनी मोठा असेल तर उतार वयात मदत होते. चाणक्य म्हणतात की जेव्हा मुलांची लग्न होतात व त्यांचे स्वतंत्र कुटुंब तयार होते त्या काळात वृद्ध जोडपे यांचे जीवन निरर्थक बनते. अशा उतार वयात आपल्या जीवनसाथीची खूप गरज असते. मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या खचलेले असल्याने त्या वयात जवळच्या व्यक्तीच्या आधाराची गरज असते. या वयात एकटेपणाही फार वाढतो. त्यासाठी कुणाची तरी साथ हवी असते. चाणक्य म्हणतात की म्हातारपणात पती पत्नीमधील कुणी एक, खासकरून जर पत्नीचा मृत्यू झाला तर पतीसाठी त्याचे जगणे फारच कठीण होऊन जाते. त्याचे जीवन मृत्यूसमान होते. आचार्य चाणक्य असे म्हणतात की पुरुषाशिवाय स्त्री जीवन जगू शकते, परंतु स्त्रीशिवाय पुरुषाचे जगणे खूप कठीण होत असते. पुरुष हा पूर्णपणे स्त्रीवर अवलंबून असतो. आपण असे कितीतरी पुरुष समाजात पाहत असतो ज्यांची पत्नी गेल्याने त्यांना एकटेपणा आलेला असतो. त्यांना त्यांची स्वतःची सर्व कामे स्वतः करावी लागतात. तरुणपणात जरी बायकोची किंमत नसली तरीही म्हातारपणात मुलगा मुलगी उपयोगी पडत नाही. या आयुष्याच्या संध्याकाळी गरज भासते ती पत्नीची, कारण ती व्यक्ती हक्काची असते. पती पत्नी हे एकमेव नातं सर्व बाजूंनी अनंत काळासाठी पूरक ठरते. आयुष्यातील सर्व नाती काही काळानंतर बदलतात, परंतु पती पत्नी यांच्यातील नातं शेवटपर्यंत तसेच राहते. आचार्य चाणक्यांनी सांगितलेली ही सर्व मते आपल्यालाही पटतात का? कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.